मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे कातरखटाव या मैदानात. कातरखटाव मैदानात कोणकोणती बैल आज गटपास झालेले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. मित्रांनो, अमरापूरकरांचा हरण्या पण गटपास झालेला आहे. आज कुणासोबत पळाला तो? होय, आज मोठा पायरा केलेला. पहिल्यांदाच पायरा झाला ना? चांगली गाडी खातच खोलला आज, पहिल्यात पाहिलेला. शुभेच्छा पाहिजे तुम्हाला. मित्रांनो, हरण्या गटपास झालेला आहे, सहाव्यामध्ये गटपास. आज कुणासोबत पळाला?
आज हरण्या पाटील चिंचपाडा.
सुंदर बरं पळाला. आज पहिल्यांदाच नियोजन केलेलं काय? आज गाडी चांगली पळाली ना? शेट आले नाहीत आज? होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे, तिसऱ्यामध्ये गटपास झालाय वासरू. मित्रांनो, हे वासरू गटपास झालेलं आहे. कुठल्या गावचं वासरू आहे हो?
हे अकलूज आणि मुंबई, मुंबईपासून मुंबईत पण पळत आणि इथं पण पळत.
होय, आज कुणाबरोबर पळालं?
हा ते रुद्रा, माझा बॉडीचा रुद्रा.
होय, चांगली आज गाडी पळाली तुमची.
18 मध्ये कडनं पळाली.
होय,
8 नंबर तासावर कडेची गाडी नव्हती, पब्लिकनं पळाला.
फायनल किती झालं आतापर्यंत त्याचं?
त्याचं 4-5 फायनल झाल्यात मुंबईमध्ये, 22 नंबर आहे दोन्ही साईडनं.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank you.
मित्रांनो, हे पण वासरू गटपास झालेलं आहे, 16मध्ये गटपास झालं. दादा, कोणत्या गावचं वासरू आहे?
पुण्यात वडकी वाघोली.
होय, आज कुणासोबत पळाला?
सुंदर.
सुंदर बरं पळाला. आज मोठा पायरा केलेला.
चालायचं घातले.
होय,
आमची म्हणजे दोस्ती चांगली पहिल्यापासून.
चांगली गाडी पळाली तुमची. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल आहे, गटपास झालेला आहे, चौथ्यामध्ये गटपास झाला. बाया काय बैलाच ना आपले? रुद्रा 18 मध्ये गटपास झालाय. आज कोणासोबत पळाला?
पंढरपूरकरांचा
होय, रुद्राचा फायनल आता पण किती झालं रुद्राचं?
फायनल आता चालू सीझनला 8-9 फायनल झाले.
झालं होय, चांगला पळतोय मग.
3 महिने.
आज मोठ्या मैदानात गटपास झालाय. शुभेच्छा भैया तुम्हाला. मित्रांनो, मांगडे तात्यांचा वजीर पण गटपास झालाय. आज वजीरची आणि वजीरची गाडी पळाली ना?
हो,
आज चांगली गाडी पळाली तुमची.
चांगली गाडी पळाली.
ही दुसऱ्यांदा नियोजन केलेलं आहे ना?
हो,
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, नीरा एक्सप्रेस संग्राम पण गटपास झालेला आहे. आज कोणासोबत पळाला हो संग्राम?
कडगुंच्या चिक्क्यासोबत पळाला.
होय, चांगली गाडी आज पळाली तुमची. किती फायनल झाले होते आतापर्यंत?
बैलाच्या ह्या सीझनला 19 फायनल.
19 झाल्या.
हा, 19 फायनल.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, सिकंदर बी गटपास झालेला आहे 14व्यात. पिस्टन आणि सिकंदर आज एका जागेवरच बांधलेले आहेत. आज पहिल्यांदाच ही गाडी पाहिली ना? आज पहिल्यांदाच गाडी पाहिली, सुंदर गाडी पाहिली आज. मित्रांनो, पिस्टन पण गटपास झालाय, 14व्यात गटपास झालाय.
आज काय शर्यती बघायला आलाय?
हो, शर्यती बघायला आलोय.
पिस्टनला बघायला आलाय काय?
हो, पिस्टनचं फॅन आहे.
होय.
हो.
आज गटपास झालाय पिस्टन 14व्यात. आज सिकंदर बरोबर पळाला.
हो.
बघितली का गाडी?
पहिली गाडी सुटली.
सुट्टी पाहिली ना. मित्रांनो, हा पण बैल दुसऱ्यात गटपास झालाय. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे, दुसऱ्यामध्ये गटपास झालेला आहे. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे, 10व्यामध्ये गटपास झालाय. बादशाह 0505. आणि त्यासोबत मला वाटतंय हा पळालाय, ही जोडी आज पळाली. मित्रांनो, भिवघाट एक्सेस वजीर पण गटपास झालाय. आज कुणासोबत पळाला? तात्याच्या वजीर सोबत आज पळाला. आज पहिल्यांदाच नियोजन केलेलं.
गाडी पळाली.
पळालेली इथं राहिलेली. होय होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर पण गटपास झालाय 11व्यात आणि आज त्याच्यासोबत पळाला निंबाळकरांचा सर्जा सरांचा आणि विठ्ठल नानांचा. बाया नमस्कार.
नमस्कार.
काय वासराचं नाव? सुंदर, रॉयल सुंदर होय. 51 51. कुठल्या गावचं वासरू? सुरलीच.
रहिमतपूर सुरली.
होय. आज कुणासोबत पळाला?
रहिमतपूरचा बाजा.
त्या बाजासोबत ना? बाजाचं बी बरंच फायनल आहेत ना?
हो आहे.
आहे ना?
ओपनच्या अड्ड्यात आहे.
गाडी आज मोठ्या मैदानात गटपास झाली.
हो, आदत आहे.
आदत आहे ना?
हा, आदत आहे.
वासरू लय पळते.
हा, चांगला पळतो.
आज किती मैदान आहे त्याचं?
वासराचं.
सातवं आठवं.
हा, वासरू गट पास झाले तिथं.
जाईल तिथं गटपास.
जायचं पास पास.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाबा नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, मुरुमकराचा सुंदर बी गटपास झालेला आहे. आज कुणासोबत सुंदर पळाला हो?
कॉकटेल.
कॉकटेल बरं ना? आज चांगली गाडी, पायरा बिरा खट होता एकदम. सुंदर गाडी पाहिली ना? कितव्या गटात पाहिली हो?
19.
19व्या. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कॉकटेल गटपास झालेला आहे. आज मुरुमच्या सुंदर सोबत आज पळाला तो.
हा, बोला.
आज चांगलं नियोजन केलेलं.
हो.
आज मला वाटतं मोठी मोठी सगळी बैल आहेत का हो? होय. आज सगळं खट पैर आहेत सगळ्यांचं, आहे का ना?
आलाय आलाय, फोन आलाय.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कळंबीकरांचा घरचा साज आज पळालाय. सरपंच आणि शंभू आज आठव्यामध्ये दोघं पळाले आणि गटपास झालेले आहेत. मित्रांनो, आतिश पाटील यांचा सुंदर पण गटपास झालेला आहे. आज सहाव्यात गटपास झाला. आज कुणासोबत पळाला?
डॉर्लीच्या हरण्यासोबत आज नियोजन एकदम खट केलेलं आहे ना. आज फायनलला राहण्यासाठी सगळ्यांचा प्रयत्न आहे, सगळ्यांचं टॉपचं पैर आहे ते आज, आहे का नाही. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालेला आहे. कुठल्या गावचा बैल आहे? वाखरीचा, ढवळ वाखरीकरांचा. काय नाव आहे त्याचं? पहिलवान ना. आज कोणासोबत पळायला?
गिरगावऱ्याचा मुंगळा.
होय, फायनल झाला का पहिलवानचा? कुठलं
झालं की बरोबर.
बरंच झाले ते. होय, शुभेच्छा तुम्हाला. भैया, काय तुमची बैल आहे ती? 23 मध्ये गटपास झालेली आहे ती. काय नाव आहे ह्याचं?
त्याचं राज आहे आणि सुंदर आहे.
सुंदर आहे. घरचा साज आहे.
घरचे.
चांगले नियोजन केले मी आज. मोठ्या मैदानात गटपास झालाय है का ना?
हो. ह्यो राहतोच मोठ्या मैदानात काय.
राहतोय.
हा, काय.
किती फायनल झालं त्याचं?
त्याच्या एक 15 एक आहेत ना, त्याच्या 4-5 झाले.
हा, चांगली पाहतेत मग बैल घरची. शुभेच्छा भैया. मित्रांनो, अर्जुन आज गटपास झालाय, 24 मध्ये गटपास झाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज घरणिकेच्या राजाबरोबर नियोजन केलेलं, चांगली गाडी आज पळाली आहे ना.
हा, चांगली गाडी. हा,
आज पहिल्यांदाच नियोजन झालेलं नाही.
पहिला नियोजन.
अर्जुनला आता मोठं मोठं सगळं पैरे ह्या भागातले भेटते आहे का ना.
हा, ते बाप्पा करे. हा हा, पळत पळत म्हणूनच दिसतं नाही साहेब.
बैल पण पळतोय आहे का ना. सगळ्यांच्या आवडीचा बैल झालाय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आंग्रेवाडीकरांचा संभा पण गटपास झालेला 28. आज खुटाळवाडीच्या रावण सोबत पळाला ना, चांगली गाडी पळाली. संभाचं हिंदकेसरी किती फायनल झाली? एकच झाला. कुठला झालेला? कोरेगावचा. आणि असे बाकीचं बरंच फायनल असतील त्याचं आहे ना. आज उजवीनं पळावला,
आता मग डाव्या खांद्याचा आता उजवी.
चांगला पळाला का? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, घरणिकीचा राजा पण गटपास झालेला आहे. आज 24 मध्ये राजा पळाला. बाबांचा आज बहुतेक उपवास आहे.
हा, एखादं आहे की राहून.
आज एखादच पकडली ना.
हा, एखादं आहे का?
आज पायरा बी टॉपचा केलाय आहे का ना.
हो होय.
आज पहिल्यांदाच हे नियोजन झालं असं.
पहिल्यांदा
गाडी पाहिली का?
ते काय ते समजेल बघितलं आता आपण काय सांगा.
बघितली ना? मी बघितली नाही म्हणून मी विचारलं.
आता तुम्ही काय व्हिडिओ तरी बघितला असेल.
नाही बघितला, रेंज नाही ना.
हा, चांगली पळाली.
चांगली पाहिली ना.
हा,
राजावर प्रेम आहे सगळ्यांचा आहे का ना.
ऐक.
आज उपवास पकडलाय, सगळ्यांनी पकडला ना उपवास.
सगळं.
शुभेच्छा बाबा तुम्हाला.